आज आपण सातारगाव या गावी आहोत. या गावामध्ये आपण रिचवे सोल्युशनच्या माध्यमातून बूस्टर प्लस आणि रिचवे 100 प्लस फॉलिअर स्प्रे यांचा फ्री डेमो दिला होता. आता आपण प्रत्यक्ष त्या शेतकऱ्यांना या दोन मुळे काय फायदा झाला हे आपले जबानी सांगतील. सांगा सर.
सर, माझं सरनेम आहे रामेश्वर विनायकराव बेंद्रे. तर सरांनी मला जे डेमो दिला होता आपले बुस्टर आणि फाईव्ह स्पीड, तर जनरल तूर होती माझी.
बूस्टर प्लस आणि फॉलिअर स्प्रे.
त्या जनरल तुरीला मी आपलं केमिकल हे लावलेलं आहे आपल्याला औषध. तर मग त्याच्यानंतर मी हे घेतलेले होते, आपलं तुमच्या फाउंडेशन बियाणं लावलं होतं. ते फाउंडेशन बियाणं लावलं त्याच्यात उगवून शक्ती तर ते मागं धावली, पण जे आपलं बियाणं जे आपण हे वापरलं होतं बूस्टर आणि तुमच्या आहे, तर त्याच्यामुळे कसं तर त्याची उगवण शक्ती चांगली सुंदर भेटली आम्हाला.
Rich 100. हं, हं.
तर थोडंफार त्याच्यापासून तर मी असं वाटलं मला का आपलं काहीतरी चुकलं काय, पण त्याचा अनुभव असा आला त्या औषधीमुळे असं वाटलं का आपला डेमो जमला बा.
हं, हं.
हां, त्याच्यानंतर मी म्हटलं हे माझी जे फाउंडेशन लावली आहे ही तूर एका दिवशी लावल्यानंतर पण ते 2 दिवसानं लेट निघाली फाउंडेशन बियाणं.
लेट निघाली.
आणि मी म्हटलं मग हे जर आपल्या आले दिसून राहिलं तर हे बाबा आपल्या कंपनीचाच फरक दिसून राहिला असं मला जाणवलं बा.
हं.
म्हणजे यांनी ऑर्डिनरी बियाणाला आपलं औषधी लावलेली होती रिचवे 100 सोल्युशनची, तर त्या दोन्हीच्या दोन्हीमुळे जी आपण बेस्ट प्रक्रिया केली तर त्यांना रिझल्ट चांगला मिळाला. ते फाउंडेशनचे घेतलेले बियाणे हे उशीर आले 2 दिवसानंतर, आणि जे त्यांनी ऑर्डिनरी बियाण्याला आपले बीज प्रक्रिया केली ते 2 दिवसाआधी आले आणि चांगल्या प्रकारे म्हणजे झाडाला पानं वगैरे येऊन मूळ खोल वगैरे गेले होते. असा त्यांचा प्रत्यक्ष अनुभव आहे. रिचवे सोल्युशनतर्फे मी प्रवीण लेंडे. धन्यवाद सर.
धन्यवाद.